बेकास खाल्ले.
तो गेलं की रेडी पाहिजे तयार छटाक. आतमध्ये जायचं का मग कापलं का?
दमल्या वाटतं झोपल्या तर.
दमलं ना ती पाटापासून चलत आहे. नाही काय खाता पिता दोन दोन बिस्किट पुढं खाल्ल्यात तेवढं.
पोहे दिसलं पाहिजे पंधरा सगळ्यांनी बारा बघ सगळे दिसलं का नीट.
हॅलो.
थांबा, लगेच काढतो मग.
उलट पंधरा बसल्या कसं दिसणार मग? लाईन सगळी इकडे थोडं थोडं.
अहो तीन नंबर डाळ.
नाहीच.
या म्हणलं गडीच बसलो नाहीत.
सगळे बसल्यात.
सगळे बसल्यात म्हणलं चलू द्या.
बरं काय म्हणणार?
पोहे आणा इकडं पोहे.
वारीतील वारकऱ्यांना विनंती, वारीमध्ये चालताना रस्त्याचा थोडासा विचार करून चाला, रस्ता वाहत आहे. पुरुष मंडळींना विनंती, पांढरी सगळ्यात महत्वाची विनंती, माझ्या माता भगिनींना विनंती ऐका. महिला मंडळी, माता भगिनी, आपणास कळकळीची विनंती आहे. आपला नाथच्या चरणावरती मस्तक ठेवून तुम्हाला विनंती करतो, आपला नाथांचा रथ आहे, नाथांच्या रथाच्या पुढे चालू नका आणि रथाच्या थोडं मागं चालू, रथाला धरूच नका. महिला मंडळींना कळकळीची विनंती, रथाला धरून चालू नका. रथामध्ये कोणी चाल काही होणार नाही, गडबड होणार नाही, गर्दी करू नका रथापाशी.
दोन नाही पण तीन तरी करा कमीत कमी.
काही काही ठिकाणी आपली ड्रोन शूटिंग चालते, त्यामुळे तुम्ही लय गर्दी होत दिसताय. दोन ते चार लाईनी करा, परंतु रांगेत चला, सरळ चला, शिस्तीने चला. आपल्याला दहा दिवस फक्त वारीमध्ये चालायचं. लय पुढे गेलं म्हणून काय फायदा, लगेच आपण उद्या पंढरपूरला पोहोचणार नाही. सर्वांना विनंती, सावकाश चला. आणि जर मला लगेच सांगा, तुमच्यासाठी गाडी आणलेली आहे खास.
कळलं कळलं.
चक्कर पडा.